नमस्कार मित्रो, मी अनिल नांदुरे आणि आम्ही आज आलो आहोत अ, ब्राह्मणगाव या गावामध्ये आणि गोविंद गाडगे सरांच्या शेतामध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांचं हे जे आहे, आम्ही जे थांबलो हे हळदीचं शेत आहे आणि हळदीच्या प्लॉटमध्ये आज आम्ही पीक पाहणी कार्यक्रमासाठी आलेलो आहोत आणि पूर्ण आपले जे जॉईंट डिस्ट्रीब्युटर आणि बरेच शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या साक्षीनं आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. तर मी सरांना काही प्रश्न विचारणार आहे, जसं आपले जे इंडिया ग्रोचे जे सरांनी प्रोडक्ट वापरलेले तर त्यांनी कशा प्रकारे वापरले आणि काय काय प्रोसेस केली ही आपण याच्यावर चर्चा करणार आहे. तर गोविंद सर, तुम्ही जे सुरुवात केली होती आपले इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरण्यासाठी, तर अं, कशा पद्धतीनं कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही सुरुवातीला वापरले होते?
माझ्या हळदीला दोन महिने झालते.
बर.
तर त्याच्यानंतर माझी हळद अशी झालती डाऊन की हळदी म्हणजे ते हळदीचं पीक राहीच ना गेलं, सगळं एकदम मरू लागलं आणि पिवळं गार झालं.
हम्म. बर बर.
तर त्याच्यानंतर मग सरांना मी आमचे दाजी आहेत खवले सर त्यांना बोलिलं.
बर बर.
त्यांनी मग सोळंके सरांना आणि शेख सरांना सांगितलं की अशा असं आमच्या मेवण्याची हळद आहे, तर तुम्ही एकदा पाहणी करून या. मग त्याच्यानंतर ते आले तर ते त्यांना पाहून थोडं हे वाटलं आणि ते म्हणले की सर तुम्ही असे असे प्रोडक्ट वापरा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल.
अच्छा. अच्छा.
तर मग ते सर म्हणले ठीक आहे. तर मग त्यांना म्हणलं आणा उद्या. तर त्याच्यानंतर मग त्यांनी आणलं बघा दोन भुवास्त्र, एक ओलिप आणि ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे.
बर. अच्छा.
तर त्याच्यानंतर पहिली खताद्वारे सोडला आणि ओलिप आणि एम आय स्प्रे आणि ग्रो मॅजिक ही फवारणी केली.
हम्म हम्म. अच्छा. बर बर.
हा,
आणि मग तुम्हाला किती दिवसामध्ये रिझल्ट दिसला त्याचा?
फक्त मोजून बघा पंधरा दिवसात रिझल्ट आला मला.
पंधरा दिवसामध्ये.
पंधरा दिवस.
त्याच्यानंतर मग काय आणि फवारणी केले का तुम्ही?
हा, एक फवारणी केली ना त्याच्यानंतर ओलिप आणि ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे.
बर बर बर.
हो,
बघा मित्र हो, म्हणजे दोन दोन वेळेसच वापर केला तुम्ही याचा.
दोन दोन
बघा मित्र, जे शेतकरी हळदीचा प्लॉट दोन महिन्याच्या नंतर काढून टाकायची तयारी होती, हे प्लॉट पूर्ण खराब झालेला होता आणि त्यांचं म्हणणं आहे की मी काढून टाकणार होतो आणि दुसरं काहीतरी ते त्याच्यामध्ये पेरणार होतो, पण आपल्या डिस्ट्रीब्युटरची भेट झाली आणि त्यांनी ही प्रोसेस केल्यामुळं आज तुम्ही बघू शकता सर, जे शेतकरी काढून टाकणार होता आणि आज त्याच्या शेतामध्ये जर बघितलं तर घड बघा, हे हे जे आहे हळद जे बघा, शेंगा बघा तुम्ही कशा प्रकारे हळद बनलेली आहे. तर खूप चांगला रिझल्ट सरांच्या शेतामध्ये आलेला आहे. हे बघा तुम्ही सगळ्याच्या हातामध्ये हळद पकडलेली आहे, तर कशा पद्धतीनं रिझल्ट आलाय तुम्ही बघू शकता मित्रो. इंडिया ग्रोचे जे प्रोडक्ट आहेत ते एकदम जबरदस्त आहेत मित्रो, आणि फक्त विश्वास ठेवून शेतकऱ्यांना वापरणं गरजेचं आहे. आज मला सांगा, जर सरांनी तिरी मारली असती आणि हे काढून टाकलं असतं तर किती नुकसान झालं असतं सर तुमचं दोन एकरामध्ये?
कमी जास्त माझं आठ लाख रुपयाचं नुकसान झालं.
हे जाऊ द्या, पण तुम्हाला जे खर्च लागला होता ते सांगा.
ते तर बघा कमी जास्त सत्तर एक ऐंशी हजार रुपये.
सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च केला होता आणि ते काढून टाकायची जर पाळी येऊ लागली तर मला सांगा कसा शेतकरी वर येणार, बरोबर आहे? तर हे शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल तर इंडिया ग्रोचे प्रोडक्ट एकदम जबरदस्त आहेत मित्र, खूप छान रिझल्ट आला. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता सर?
माझ्या तर हिशोबानं जितके शेतकरी आहेत त्यांनी हे प्रोडक्ट वापरायच पाहिजे. आणि जी हे जे प्रोडक्ट आहेत हे पूर्ण सेंद्रिय शेती आहे. आणि आता जे आपण रासायनिक वापरलं त्याच्यानंतर हे नापीक जमीन झालेली आहे आणि याच्यामुळं रासायनिकमुळं काय व्हायलं, हे पिकं सगळे नाश व्हायले.
बरोबर आहे.
आणि माझ्या हिशोबानं तर सगळ्यांनी शेतकऱ्यांनी जेवढे हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी सेंद्रिय खताचे प्रोडक्ट आहेत इंडिया ॲग्रोचे हे शंभर टक्के वापरायच पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर, खूप चांगलं वाटलं. आणि शेतकऱ्यांना अशा प्रकारे आपण अ, फायदा होतो हे पाहून आम्हाला खूप प्राऊड वाटतो सर की आम्ही एक चांगल्या कंपनीसोबत काम करतो, चांगल्या प्रोडक्ट सोबत काम करतो. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा वापरा आणि तुमचं उत्पन्न वाढून या, एवढं बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
<laughs>
<laughs>